नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे आणि बराबर ऐकताय तुम्ही, मतदार यादी क्रमांक, विभाग क्रमांक सर्व माहिती तुमची एका एसएमएसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पूर्वी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तरी सबस्क्राईब करून घ्या. आपले 500 सबस्क्रायबर्स आत्ताच कंप्लीट झालेले आहेत आणि हे आपला नवीन लोगो लक्षात ठेवा. तर आता हे कसं काम करतं ह्याची पूर्ण माहिती घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, आपला मतदार यादी भाग क्रमांक व अनुक्रमांक जाणून घेण्यासाठी SMS सुविधा आता झालेली आहे उपलब्ध. 1950 या क्रमांकावर ECI space मतदार ओळखपत्र क्रमांक असा मेसेज पाठवायचा आहे. म्हणजे बघा, उदाहरणार्थमध्ये ECI space, आता माझा मतदार जे ओळखपत्र आहे, मतदान कार्ड, त्याचा क्रमांक समजा XYZ1234 आहे, तसं तुम्ही टाकायचं आहे आणि 15 सेकंदात तुम्हाला SMSच्या माध्यमातून तुमच्या मतदार यादीतील नावासह इतर तपशील मिळेल. तर ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी पडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.